आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे का काल परवा मी धारणे परभणीला गेलो, सचिन जाधव नावाच्या एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली. त्याची आत्महत्या झाल्याबरोबर तिच्या पत्नीला माहीत झालं आणि त्या पत्नीनं सुद्धा आत्महत्या केली. जेव्हा तिनं आत्महत्या केली तिच्या पोटात सात महिन्याचा गर्भ होता. सात महिन्याच्या गर्भवतीनं आत्महत्या केल्यानंतर मी तिथं भेटायला गेल्यावर पन्नास साठ लोक शेतकरी जमा झाले. मी त्यांना विचारलं, तुम्हाला तुम्ही काही निषेध निषेध का केला नाही? म्हणजे आम्ही एवढे अधीन झालो आहो, शेतकरी म्हणून राहिलाच नाही. इळा पिळा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे, पण इथं बळीच खतम केला, त्याचा व्यवस्थित बळी झाला.
येऊ दे.
आता बळी करायला कोणी सापडणार नाही अशी व्यवस्था आणून ठेवली. आणि त्यांना विचारलं का तुम्हाला संताप का आला नाही, एखादं बॅनर तरी छापायला पाहिजे होतं, एखादा निषेध करायला पाहिजे होतं, काहीतरी गाव तरी बंद ठेवायला पाहिजे. तीन लोक जवान लोक तुमच्या घरातले मरण पावले तुमच्या गावातले, कारण सोयाबीनचे भाव साडेतीन हजारांना विकावं लागलं, कर्ज अंगावर होतं आणि या विवंचनेत त्यांना आत्महत्या केली. परंतु गाव संताप नाही, राग नाही, रोष नाही, द्वेष नाही, कुठलाही झेंडा नाही, मोठा आवाज नाही. आणि मग मी सहज विचारलं, हाच जर सचिन जाधव जर जाती संघ दंगलीच्या लढाईत मेला असता तर बच्चू गाव पेटले असते, घरना घर पेटून टाकले असते, धर्म आणि जातीचे झेंडे आम्ही गावोगाव फैलवले असते. व्यवस्थेनं मेला त्याचं महत्त्व संपलेलं आहे. आम्ही व्यवस्थेनं मरतोय आणि रोज मरतोय.